न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
समरसता यात्रा संदेश. उच्च नीचता आणि अस्पृश्यता यांना हिंदू धर्मात स्थान नाही आणि म्हणूनच उच्च नीचतेचा भाव हा विचारातून आणि व्यवहारातून देखील संपला पाहिजे. आपल्या राष्ट्रातील संतांनी हिंदूंना परस्परांचे बंधू म्हटले आहे आणि म्हणूनच विश्व हिंदू परिषद हिंदव सोदरा सर्वेन हिंदू पतितो भवेत, अर्थात सर्व हिंदू ही एकाच मातेची लेकरे असून कोणताही हिंदू आता पतित असणार नाही, हेच ब्रीदवाक्य घेऊन पुढे चालत आहे. ईश्वर भक्ती, धर्माचरण यासाठी जातीची बंधने कधीही आड येत नाही, हे सांगताना जगद्गुरू रामानंदाचार्यांनी सांगितले आहे की जातीपाती ना पूछे कोई, हरी को भजे वो हरी का होई. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी सांगितलेच आहे की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. जसा या संतांनी समरसतेचा संदेश दिलाय तसेच धर्माचार्य आणि सामाजिक नेत्यांनीही देखील समरसतेसाठी कार्य केले आहे. अकराव्या शतकामध्ये स्वामी रामानुजा स्वामी रामानुजाचार्य यांनी मंदिराचे दरवाजे सर्वांसाठी खुले केले. सर्वांना मंदिर प्रवेशाची मंत्रदीक्षा दिली. स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद सरस्वती, पंडित मदन मोहन मालवीय यांनी देखील सर्वांना मंत्रदीक्षा देऊन अस्पृश्यता विरहित समरस समाज निर्माण करण्याचे कार्य. गुजरात पूज्य नरसिंह मेहता भगवान स्वामीनारायण यांनी दलित वस्तीमध्ये जाऊन कीर्तन करत तेथील समाज बांधवांमध्ये हरिभक्त गोडी निर्माण केली. महाराष्ट्रामध्ये फुले दाम्पत्य राज शाहू यांनी देखील समरस समाज निर्मितीसाठी आयुष्य खर्च केले. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये उडुपी येथील वैष्णव मठामध्ये संतांनी समरसतेचा प्रस्ताव पारित करत अस्पृश्यता संपल्याची सार्वजनिक मंचावरून घोषणा. नऊ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये अयोध्या राम मंदिराचा शिलान्यास श्री कामेश्वर चौपाल या वंचित बांधवांच्या हस्ते केला. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली काशी येथे डोम समाजाच्या वस्तीमध्ये संतांनी भोजन करून समरसतेचा संदेश दिला. एकोणीसशे ब्याण्णव साली पूज्य जगद्गुरू वासुदेवानंद सरस्वती आणि स्वर्गीय श्री अशोकजी सिंगल यांनी दीक्षाभूमी नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. आपण जर भारताचा हिंदू धर्माचा इतिहास पाहिला तर आपणास असे लक्षात येते की अस्पृश्यता, जातीभेद हा प्रकार धर्मशास्त्र, वेद यांच्यामध्ये सांगितलेला नाही. महापुरुषांच्या चरित्रात देखील हा प्रकार नाही. दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत शिरोमणी गुरु रविदास महाराज, अण्णाभाऊ साठे, महर्षी वाल्मिक महाराज, बिरसा मुंडा, भारत माता यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करून विश्व हिंदू परिषद सामाजिक समरसता अभियान यात्रेस प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित दामू अण्णा बिराडे, चंद्रकांत नगराळे, छोटू अहिरे, बापू वाघ, विजय तिजवीज, चुनीलाल पवार, जितेंद्र अहिरे, दर्शन ढोले, ललित बिराडे, विजय आखाडे, नितेश सोलंकी, वामन अहिरे, रोहन पवार, सोमेश पेंढारकर, समस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील रहिवासी तसेच विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.
वागून येईल आणि त्याही पलीकडे स्वतः आचरणात आणून ती समता येईल, असा हा समतेचा संदेश देण्यासाठी जात पात की करो विदाई, हम सब हिंदू भाई भाई, असा एक समतेचा संदेश घेऊन ही यात्रा आपल्या नवापूर शहरामध्ये दाखल झालेली आहे. या यात्रेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मुंबईहून मुंबई क्षेत्राचे प्रमुख श्री नरेश पाटील गेल्या चाळीस पेक्षा अधिक वर्षापासून ते विश्व हिंदू राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विविध जबाबदारीचे निर्वहन करत आहेत. आता सध्या ते मुंबई क्षेत्राचे प्रमुख आहेत आणि ते आपल्याला सर्वांना संबोधित करतील, मार्गदर्शन करतील. यात्रेचं फक्त स्वरूप आज नवापूरला उद्घाटन होऊन नवापूरच्या काही भागात.
समाजातील तळागाळातील सर्व बंधूंच्या मनामध्ये कदाचित असा प्रश्न असेल की समरसता हा शब्द म्हणजे काय? आम्ही समता हा शब्द ऐकलाय. ज्यावेळेला संविधानामध्ये आपण संविधानाचा विचार करतो, संविधानाचा अभ्यास करतो, त्यावेळेला समता या शब्दाचा आपण अभ्यास करतो, त्या तत्वाचा आपण अभ्यास करतो, परंतु समरसता म्हणजे काय? तर खऱ्या अर्थानं जर आपल्याला समरसता या शब्दाचा अर्थ जाणून घ्यायचा असेल तर समता हे ध्येय आहे आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा जो मार्ग आहे, जो रस्ता आहे, तो रस्ता म्हणजे समरसता. ज्या वेळेला आम्ही समरसता समजून घेऊ त्याच वेळेला खऱ्या अर्थानं समता या तत्वाला अंगीकारू आणि खऱ्या अर्थानं समाजा समाजामध्ये एकतेचं आणि समाजाच्या माध्यमातून सर्वांचा विकास साधण्याचा प्रयत्न करू. आज आम्हाला जातभात, धर्म यांच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून आणि धर्मासाठी आपल्या सगळ्यांना एकत्रित राहून समाजामध्ये वावरावं लागेल, समाजासाठी एकवटावं लागेल. आणि ज्या वेळेला आम्ही जात, पंथ, धर्म, भाषा, प्रांत या सगळ्या गोष्टी दूर करून हिंदू म्हणून एकत्र येऊ, त्याच वेळेला खऱ्या अर्थानं आमच्या समाजाचं जे फलित आहे की आम्हाला हे धर्म, हे राष्ट्र परम वैभवापर्यंत घेऊन जायचंय, ते साध्य झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यासाठी म्हणून या यात्रेला सुरुवात करण्यात आलेली आहे. खरं तर समाजामध्ये आम्ही पाहतोय, अनेक समाजामध्ये अशा गोष्टी पाहतोय आम्ही. खऱ्या अर्थानं भारताचा जर विचार केला तर या बहुजन समाजामध्ये बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींचा हा आमचा समाज. या समाजामध्ये अनेक प्रकारची लोक आहेत, अनेक मानसिकतेची लोक आहेत, परंतु या सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे आणि समाज एकसंघ राहून राष्ट्राची उन्नती कशा पद्धतीने होईल याचा विचार तुम्हाला आम्हाला करायचा आहे. छोट्या उदाहरणावरून जर सांगायचं झालं, ज्या वेळेला दीनदयाळ दीनदयालजी सहज फिरता फिरता जात होते आणि चुकून एका खड्ड्यामध्ये पडलेत. त्यावेळेला नानाजी देशमुख होते त्यांच्यासोबत आणि ही परिस्थिती अशी होती की पडल्याच्या नंतर सहजच आहे, एखादा व्यक्ती जर पडला तर त्याला काढण्याचं काम आम्ही काढत करत असतो किंवा हात देण्याचं काम करत असतो. त्यावेळेला दीनदयालजींना पण नानाजींनी हात दिला आणि त्यावेळेला दीनदयालजींनी सांगितलं की खऱ्या अर्थाने याच्यात आम्हाला एक विचार घ्यायचा आहे. एखादा खाली असला, एखादा पडलेला असेल, त्याला जो हात देऊन वर काढतो आणि हेच फलित आपल्याला घेऊन जायचं आहे. म्हणजे आपल्याला जो खाली असेल, जो निम्न स्तरावरती असेल, त्याचा हात धरून आपल्याला त्याला वरती आणायचं आहे. म्हणून आपण असं म्हणतो ना की समाजामध्ये वर्णभेद असतील, भाषाभेद असेल, सवर्ण असतील, या सगळ्या गोष्टी आपल्याला दूर करायच्या आहेत. कोणी म्हणतं ब्राह्मणांचा जातीवाद हा पक्षपाती आहे, कोणी म्हणतं बहुजनांचा जातीवाद हा पक्षपाती आहे, कोणी म्हणतं दलितांचा जातीवाद हा पक्षपाती आहे, कोणी म्हणतं मराठ्यांचा जातीवाद हा पक्षपाती आहे, कोणी म्हणतं आदिवासींचा जातीवाद हा पक्षपाती आहे, तर कोणी म्हणतं कोळी माळींचा जातीवाद हा पक्षपाती आहे. या सगळ्या दृष्टी गोष्टी आता दूर करायच्या आणि हिंदू म्हणून फक्त एकत्र यायचंय. त्याच वेळेला खऱ्या अर्थानं राष्ट्र हे परमभूमीपर्यंत जाईल आणि हे आपलं उद्घोष, हे वाक्य, हे ध्येय आम्हाला साध्य करण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून आज आपल्याला करायचं आहे.
यात्रेचा आज आरंभ ह्या ठिकाणी झालेला करतोय आपण आणि ही यात्रा पुढे तीन दिवस राहणार आहे. तिथून नंतर ती धुळे जळगाव त्याचं समापन होणार आहे. विश्व हिंदू परिषदमध्ये चोवीस प्रकारचे विविध कामं चालतात, ज्याच्यापैकी एक बजरंग दल आहे, युवकांकरता दुर्गा वाहिनी आहे, युवतींचा गोरक्षा विभाग आहे, लाखो कामं करणारी सेवेची कामं करणारा एक विभाग आहे, सेवा विभाग आहे, धर्माचार्य साधू संत महात्मांना एकत्रित करणं, धर्म प्रसाराचा विभाग आहे ज्याचं काम आहे घर वापसी करणं, या धर्मांतरापासून रोखणं, विदेश विभाग आहे. अशा प्रकारची लगभग चोवीस प्रकारची कामं चालतात. त्याच्यातलं एक महत्त्वपूर्ण काम आहे सामाजिक समरसतेचं काम आहे. खरं विश्व हिंदू परिषदेची स्थापनाच या कामाकरता झालेली आहे. आपण पाहतोय की एका ठिकाणी आपण म्हणतो की गर्व से कहो हम हिंदू है, असं गर्व करणारा आम्हाला आपला धर्म आहे, परंतु गर्व करणारा धर्म आणि व्यवहार याच्यातला अंतर मधल्या काळात आला. कणकण में भगवान है, वसुधैव कुटुंबकम, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे संतु निरामया, जियो और जीने दो, एवढं श्रेष्ठ तत्वज्ञान ठेवणारा आपला धर्म, परंतु मधल्या काळामध्ये केवळ ह्या जातीत अमुक तमुक जातीमध्ये तो जन्माला आला म्हणून तो अस्पृश्य आहे, त्याला स्पर्श केलं तर मला अंघोळ करावी लागेल, मी एका अर्थानं अपवित्र होईल, अशा प्रकारचा भाव मधल्या काळात आपल्या समाजात आला. परंतु ह्या हिंदू धर्माचं ह्याला काही आधार आहे का? तर हिंदू धर्माचा कुठेही दूर दूरपर्यंत याचा आधार नाही. पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी म्हणतात, सात छठी शताब्दी पर्यंत भारतात कुठेही अस्पृश्यता या उच्च नीचता नव्हती. वैदिक काळामध्ये कुठेही उच्च नीचता अस्पृश्यताचा भाव कुठेही भारतात नव्हता, हे पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. मग अशा प्रकारची छुआछूत, उच्च नीचता, अशा प्रकारचा भेदाभेदाचा विषय कसा आला, कुठून आला? एका ठिकाणी आपण सगळेजण म्हणतो की इतका श्रेष्ठ धर्म जो म्हणतोय जिओ और जीने दो, इथे सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. जो रामाला मानतो, जो कृष्णाला मानतो, जो साईबाबाला मानतो आणि जो कोणाला मानत पण नाही त्याला सुद्धा जगायचा अधिकार आहे. इतकं श्रेष्ठ तत्वज्ञान केवळ हिंदू धर्मात आहे.
समरसता यात्रेचं आगमन झालेलं आहे. या कार्यक्रमाला सर्व उपस्थित सन्माननीय विचारमंच, प्रथमतः मी या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो. समरसता यात्रा या नवापूर शहरातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सुरुवात होत आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. परंतु मला असं वाटतं की सामाजिक समता आणि समरसता याच्या मधला जो अंतर आहे, म्हणजे आपण जे संविधान ने जे देश चाललेला आहे, आपण जे संविधान मानतो त्या संविधानामध्ये समता ही सांगितलेली आहे. म्हणजे ज्या ज्या काही गोष्टी आहेत, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, या गोष्टीवर जर खऱ्या अर्थाने जर संविधानाची अंमलबजावणी जर या देशामध्ये झाली तर खरंच हे राष्ट्र समृद्ध होईल, हा भारत देश समृद्ध होईल. कबीरांचा एक दोहा आहे, मीन सदा जल में रहे धोबे बास ना जाए. म्हणजे तुमच्या मनामधला मनामधला जो द्वेष आहे, जी अस्पृश्यता आहे, ती तिचं निवारण खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजे. कारण की आपण संविधानामध्ये संविधानामध्ये आपण सामाजिक सामाजिक जी विषमता आहे ती दूर झालेली नाहीये. आपल्याला जे स्वातंत्र्य भेटलेलं आहे ते राजकीय स्वातंत्र्य असेल, पण सामाजिक सामाजिक समरसता आणि सामाजिक समता अजूनपर्यंत आपल्यामध्ये रुजायला म्हणजे वेळ लागणार आहे.
मी या दलित वस्तीत जन्म घेतला, ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बहाल केला, ज्यांनी माणूस बनवलं, अशा महापुरुषांच्या, ज्यांनी जगद्गुरु संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांनी आपल्या दोहांमध्ये त्या वेळेस त्यांनी दिलं, जात जात में केलन की पात, म्हणजे माणसांनी जातीत जातीत न पडता, जसं केळ्याचं झाड असतं, केळ्याचं पान पान पानात पान पानात पान असं अडकून गेलेलं आहे, तसं माणूस जोपर्यंत जात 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 या जातीतून बाहेर पडत नाही तोपर्यंत माणूस होऊ शकत नाही. म्हणून या जातीपाती सोडून आधी आपण मानव व्हा. मग आपण सांगतो ऊच नीच भेद कसं, ऐसा चाहू राज में जहाँ छोटो बड़े, ऐसा चाहे राज में जहाँ सबको मिले अन्न, छोटो बड़ो सम बसे, रविदास रहे प्रसन्न. त्यावेळेस रविदास महाराज म्हणायचे का या देशातला प्रत्येक नागरिक या भारत मातेच्या भूमिपुत्र जातपात, त्यावेळेस ते म्हणायचे का या याच्यातून आपण बाहेर पडा. चाम के हम भी चाम के तुम भी, चाम का है जग सारा, चाम बगैर कौन है कहे रविदास चमारा, चाम का हाथी चाम का बाजा, चाम के ऊट पे चाम का राजा. म्हणजे चामड्याचा हाती आहे, चामड्यावर जो बसलेला वाजंत्री वाद्य आहे ते देखील चामड्याचं आहे, उंट पण चामड्याचा आहे, उंटावर बसलेला राजा देखील चामड्याचा आहे. तर मग तुम्ही आम्ही भेद करणारे कोण? म्हणजे या वृत्तीतून लोकांनी बाहेर पडावं म्हणून उपदेश करणारे जगद्गुरु संत शिरोमणी गुरु रविदास महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या पोवाड्यातून या अस्पृश्यता निवारणाचं काम केलं, जनजागृतीचं काम केलं. महर्षी वाल्मिकी महाराजांविषयी आपण काय बोलावं, ज्याचा थेट प्रभू भगवंत श्री रामाशी उल्लेख होतो, रावणाशी उल्लेख होतो, असा ऐतिहासिक आपला हा जो समाज आहे त्या काळची जी व्यवस्था होती आपला.